DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनमाड नगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. दरम्यान मतमोजणीपर्यंत सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी मनमाड येथील ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आली आहेत. मात्र या ईव्हीएमची सुरक्षितता आणि पारदर्शकता याबद्दल शंका व्यक्त करत ठाकरे गटाचे उमेदवार शैलेश सोनवणे यांच्यासह इतर काही उमेदवारांनी थेट स्ट्रॉंग रूम बाहेरच मुक्काम ठोकला आहे. उमेदवारांनी भोजन, तात्पुरती निवास व्यवस्था आणि अगदी अंघोळीची सोयही स्ट्रॉंग रूमजवळच केली आहे. यामुळे परिसरात राजकीय हालचालींना वेग आला असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. शैलेश सोनवणे यांनी सांगितले की ईव्हीएममध्ये कोणतीही छेडछाड होऊ नये यासाठी आम्ही येथे थांबलो आहोत. आम्ही मतदारांचा विश्वास अबाधित राहावा एवढीच आमची मागणी आहे. दरम्यान प्रशासनाने स्ट्रॉंग रूममध्ये कडक सुरक्षा असल्याचे सांगत उमेदवारांच्या शंका निराधार असल्याचे मत व्यक्त केले आहे. परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून मतमोजणीपर्यंत शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांची स्ट्रॉंग रूम परिसरात मोठी गर्दी होत असून 21 डिसेंबरच्या मतमोजणीवर सर्वांचे लक्ष लागले आहे.